नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज दिनांक 31/10/2025 रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी हा कार्यक्रम सांगली जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमास माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर तसेच मिरज विभाग, सांगली विभाग DYSP Pranil Gilda उपस्थित होते. तसेच सांगली आणि मिरज विभागाकडील सर्व प्रभारी अधिकारी तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयाकडील सर्व प्रभारी स्टाफ यांच्यासह आर के अकॅडमी मुले मुली तसेच इतर नागरिक सुद्धा सदर कार्यक्रमास उपस्थित राहिले होते.